मुलांच्या टिफिनला देण्यासाठी अगदी एकाच पिठामध्ये चार वेगवेगळे असे प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. मुलांना नेहमीच टिफिनमध्ये काहीतरी वेगळं खायला हवं असतं, तर एकदा काही पीठ तुम्ही करून ठेवलं की त्याच्यामध्ये चार वेगवेगळे प्रकार टिफिनसाठी करू शकता. पीठ जे आपण तयार करणार आहोत त्याकरता एक कप इडली रवा घेतला आहे. इडली रवा याकरता की त्याचे जे पदार्थ आहेत ते अजून जास्त कुरकुरीत आणि चविष्ट असे होतात. इडली रवा जर का नसेल तर त्याऐवजी तुम्ही कोलम किंवा सोना मसुरी तांदूळ वापरू शकता. त्याचप्रमाणे याच्यामध्ये पाव कप उडीद डाळ घातली आहे. एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तुरीची डाळ याच्यामध्ये घातली. त्यानंतर एक टेबलस्पून मुगाची डाळ घातली आहे. तसेच एक टेबलस्पून मसूर डाळ घातली. एक टेबलस्पून हरभरा डाळ याच्यामध्ये घातली आहे. त्यानंतर अगदी पाव कप पोहे घातले. पाणी घालून डाळ, तांदूळ, पोहे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये पाणी घालून एक सहा ते सात तास डाळी ज्या आहेत त्या भिजवून घेतल्या. संध्याकाळी याचं जे पीठ आहे ते वाटून घ्यायचं. टिफिन जर का लवकर करायचं असेल तर त्या दृष्टीने संध्याकाळी एक सहा ते सातच्या दरम्यानच वाटून घेतलेलं बरं. त्यानंतर झाकून रात्रभर हे जे पीठ आहे ते आंबवून घेतलं. सकाळी पीठ असं छान आंबतं. डाळी भरपूर असल्यामुळे खूप जास्तही आंबवून घ्यायची गरज नाही. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलं आहे आणि सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्या. आता याच पिठामध्ये चार वेगवेगळे प्रकार मी दाखवणार आहे. पहिल्यांदा इडलीचं स्टँड घेतलेलं आहे. याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या आकाराच्या एका घासात खाता येतील इतक्या छोट्या आकाराच्या बटन इडल्या होतात. साच्यांना साजूक तूप लावून घेतलं आणि मग साचा छोटा असल्यामुळं अगदी चमच्यानं याच्यामध्ये थोडं थोडं असं पीठ भरायचं. त्याप्रमाणे साच्यामध्ये इडली भरून झाल्या की इडली कुकरमध्ये हे स्टँड ठेवून दहा ते बारा मिनिटं इडल्या ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या. थोडंसं थंड झालं की मग याच्यातून इडली सोडवून घेतली. हे बघा, अगदी छोट्या छोट्या एका बाईटमध्ये खाता येतील इतक्या छोट्या आकाराच्या इडल्या याच्यामध्ये झाल्या आहेत. जर का हे याप्रमाणे मिनी इडली स्टँड नसेल तर एका इडलीचे तुम्ही चार काप करू शकता. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं बटर किंवा साजूक तूप गरम करायचं. याच्यामध्ये या इडल्या घातल्या. जर मुलांना फोडणीमध्ये मोहरी कढीपत्ता चालणार असेल तर फोडणीमध्ये मोहरी कढीपत्ता घालू शकता आणि आवडत नसेल तर याप्रमाणे नुसत्या इडल्या घालून तुपावर अशा फ्राय करून घ्यायच्या. शेवटी याच्यामध्ये ही अशी पोळी चटणी करून ठेवली होती ती चटणी घातली. थोडीशी हरभरा डाळ, थोडीशी उडीद डाळ, एखादा चमचा तीळ, तसेच सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता हे सगळं भाजून त्याची अशी चटणी करून घेतली आहे. सविस्तर रेसिपी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता किंवा अगदीच पूड चटणी करायला जमलं नाही तर याच्यावर सांबर मसाला देखील भुरभुरता येईल. थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं, तसेच खोलेला ओला नारळ घातला आहे. कोथिंबीर चिरून याच्यावर घालू शकता. नुसती खायला सुद्धा ही इडली अगदी मस्त लागते किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत टिफिनला देता येईल. आता जो दुसरा प्रकार आपण करणार आहोत त्याकरता तव्यावर याप्रमाणे छोट्या छोट्या आकाराचे मिनी उत्तपम करून घेतले आहेत. अगदी तळहातापेक्षा छोट्या आकाराचे हे असे जाडसर उत्तप्पा करून घ्यायचे जेणेकरून ते टिफिनमध्ये देखील मऊ राहतात. याच्यावर थोडंसं साजूक तूप किंवा बटर घातलं. त्यानंतर मुलांच्या आवडीच्या भाज्या याच्यावर तुम्ही किसून घालू शकता. बीटरूट घातलं आहे, एकावर गाजर किसून घातलं, तसेच एकावर टोमॅटो चिरून घातला आहे. सगळं तुम्ही एकत्र मिक्स करून देखील घालू शकता.
कांदा आवडत असेल तर चिरलेला कांदाही घालता येईल. झाकण ठेवून एक दोन मिनिटं उत्तपम जे आहे ते वाफवून घ्यायचे. त्यानंतर याची बाजू पलटली. ओल्या नारळाच्या चटणीसोबत हे जे उत्तपम जे आहे ते तुम्ही टिफिनला देऊ शकता. आता तिसरा प्रकार जो आहे तो करण्यासाठी आपल्या नेहमीच्या डोशापेक्षा थोडासा छोट्या आकाराचा डोसा याप्रमाणे करून घेतला आहे. याच्यावर थोडंसं साजूक तूप किंवा बटर घातलं. त्यानंतर डोसा थोडासा असा वाफला की कलथ्यानं याप्रमाणे मध्यभागापासून कडेपर्यंत डोसा जो आहे तो असा कट करून घ्यायचा. आता याच्यावर वाफवलेले स्वीटकॉर्न घातले आहेत. अगदी डोशाचा पाव भाग भरेल एवढेच स्वीटकॉर्न घालायचे. त्यानंतर बाकीच्या भाज्या जसं की बारीक चिरलेला कांदा किंवा किसलेलं गाजर याच्यावर घातलं. त्यानंतर याच्यावर थोडेसे चिली फ्लेक्स किंवा मिक्स्ड हर्ब्स घालायचे. चीज किसून घातलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटं डोसा जो आहे तो वाफवून घ्यायचा. आता कलथ्यानं जो कट केलेला भाग आहे तो असा उचलून याप्रमाणे दुमडत दुमडत त्रिकोणी असा आकार या डोशाला द्यायचा आहे. हा डोसा तुम्ही तव्यातून काढून नंतर देखील दुमडून घेऊ शकता. चीज घातलेला असल्यामुळं, स्वीटकॉर्न असल्यामुळं हा डोसा सुद्धा खायला अगदी उत्तम लागतो. याच्यासोबत चटणी वगैरे देण्याची आवश्यकता नाही, नुसता खायला सुद्धा डोसा अगदी मस्त लागतो. आता जो चौथा प्रकार करणार आहोत त्याकरता पिठामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा घातला, किसलेलं बीट आणि गाजर घातलं आहे. स्वीटकॉर्न सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ हे आधीच आपण घातलं होतं, फक्त सगळं आता मिक्स करून घ्यायचं. पीठ आंबवलेलं असल्यामुळे याच्यामध्ये सोडा घालायची आवश्यकता नाही. आप्पे पात्रामध्ये साजूक तूप गरम केलं आहे. याच्यामध्ये हे जे पीठ आहे ते सोडलं. झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं वाफवून घ्यायचं. याप्रमाणे आप्पे वाफले की त्याची बाजू पलटली. दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे असे छान शेकून घेतले. याच्यामध्ये बीटरूट किसून घातलेला असल्यामुळे आप्प्यांचा रंग छान गुलाबीसर असा येतो. खरपूस असे हे आप्पे भाजून घ्यायचे. ओल्या नारळाच्या चटणीसोबत हे जे आप्पे आहेत ते अगदी मस्त लागतात, मुलं सुद्धा आवडीनं खातात. त्याचप्रमाणे या पद्धतीनं एकाच पिठापासून बनवलेले हे चार वेगवेगळे प्रकार तुम्हाला मुलांच्या आवडीनुसार टिफिनला देता येतील. त्याचप्रमाणे हे चारही प्रकार तुम्हाला कसे वाटले ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.